महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4मध्ये राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाच्या प्रचाराला वेग आला असून आपलं मत कुणाला, अजितदादांच्या घड्याळाला असा मतप्रवाह प्रभागामधील मतदारांमध्ये दिसून येत असल्याचा विश्वास राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील युतीचे उमेदवार CA Sushil Banpatte यांनी होम टू होम या प्रचारावरती भर देत नागरिकांशी थेट संवाद साधण्याची भूमिका त्यांची आहे. त्यांनी न्यू बुधवार पेठ परिसरामध्ये घरोघरी भेट देत मतदारांच्या समस्या जाणून घेतल्यात. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून न्यू बुधवार पेठ, मराठा वस्ती, जम्माचाळ आहे, श्रीरामनगर आदी भागामध्ये त्यांनी सघन प्रचार सुरू केलेला आहे. या भेटीदरम्यान नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, रस्त्याची दुरवस्था, ड्रेनेज लाईनचे प्रश्न, घंटागाडी वेळेवर न येणं, परिसरामध्ये अस्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधांबाबत नाराजी व्यक्त केले. काही भागामध्ये तर विद्यमान नगरसेवक नागरिकांपर्यंत पोहोचलेच नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्याचं बनपट्ट्यांनी सांगितले. अनेक वर्षापासून या समस्या कायम असूनही त्यावर प्रभावी उपाययोजना झाल्या नसल्याची भावना मतदारांमध्ये आहे. या पार्श्वभूमीवर पॅनलच्या वतीनं सर्व प्रश्नावरती ठोस आणि प्रभावी उपाययोजना करून त्यांचं टप्प्याटप्प्यानं निराकरण करण्याची ग्वाही देण्यात आल्याचं बनपट्ट्यांनी स्पष्ट केले. ड्रेनेज लाईन दुरुस्ती, नियमित पाणीपुरवठा, स्वच्छता व्यवस्थेचे बळकटीकरण, अंतर्गत रस्त्याची कामे तसेच नागरिकांसाठी आवश्यक मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याला प्राधान्य दिले जाईल असा विश्वासही आश्वासन त्यांनी दिले. होम टू होम प्रचारामुळे मतदारांशी थेट संवाद साधता येत असून त्यांच्या अडचणी, अपेक्षा आणि प्राधान्यक्रम समजून घेण्यास मोठी मदत होत असल्यानं बनपट्ट्यांनी सांगितले. या पद्धतीच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक 4मध्ये राष्ट्रवादी Congress अजित पवार गट या उमेदवारांच्या बाजूने वातावरण तयार होत असल्याचं चित्र आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 4 मधील ShivSena राष्ट्रवादी Congress युतीचे अधिकृत उमेदवार कविता चंदन सिवे, ब CA Sushil Banpatte, क सारिकाताई फुटाणे, ड विश्वनाथ बिडवे यांच्यासह कार्यकर्ते आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांनी प्रचारात सक्रिय सहभाग घेत मतदारांशी हे संवाद साधलाय. एकंदरीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये घड्याळाच्या बाजूनं मतदारांचा कल वाढत असून Mahayuti च्या उमेदवारांना मिळणारा प्रतिसाद पाहता निवडणूक प्रचाराला निर्णायक वळण मिळत असल्यानं राजकीय जाणकारांकडून बोललं जात आहे.